MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अबोली भातलवंडे जागतिक स्टार ग्लोबल पुरस्काराने सन्मानित. डॉक्टर शहाजी चंदनशिवे, महाराष्ट्र प्रतिनिधी. कळंब दहिफळ. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील दहिफळ येथील अबोली भातलवंडे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाची विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी असून एम टेक फूड टेक्नॉलॉजी पदव्युत्तर अभ्यासक्रम तिने पूर्ण केला असून अन्न प्रक्रिया, जतन, पॅकेजिंग, संशोधन आणि विकास या विषयात पदवी प्राप्त केली आहे. पॅकेजिंग टेक्नॉलॉजीमध्ये अबोलीने संशोधन केले आहे. कांद्याच्या पातीपासून प्लास्टिक तयार केले आहे. खाद्यपदार्थ पॅकिंगसाठी कांद्याच्या पातीपासून तयार केलेले प्लास्टिक अत्यंत उपयुक्त असून ते प्लास्टिक जमिनीमध्ये विघटन होते. अबोलीने जो वेगळा शोध लावला याची दखल भारत सरकारने घेतली आहे. तिला इंडिया स्टार दोन हजार चोवीस पुरस्काराने गौरवण्यात सुद्धा आले आहे. अबोली भातलवंडे हिने भारतीय पॅकेजिंग संस्था मुंबई येथे प्रशिक्षण घेतले आहे. मार्गदर्शक घाडगे यांनी केले आहे. अबोलीने संशोधनाची दखल घेण्यासाठी साऊथ आफ्रिका येथील संस्थेकडे पुरस्कारासाठी अर्ज केला होता. वर्ल्ड पॅकेजिंग ऑर्गनायझेशन या संस्थेच्या वतीने अबोली भातलवंडेला World Star Global Packaging Award Student दोन हजार पंचवीस हा पुरस्कार दिला आहे. ही बाब दहिफळकरांसाठी अभिमानास्पद आहे. अबोली भातलवंडे हिने गावाचे नाव उंचावले असून तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. गावातील पद्माकर पाटील, बालाजी भातलवंडे, शहाजी मते, संजय मते, दिलीप अंगरखे, योगराज पांचाळ, बापूराव मते यांनी अभिनंदन केले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.